खडेगावात महसूल विभागाच्या वतीने समाधान शिबिर संपन्न. प्रतिनिधी भानुदास पवार. नमस्कार, मी भाग्यश्री, maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. लोणार छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिर अंतर्गत खडेगाव येथे पार पडलेल्या विशेष शिबिरात माननीय तहसीलदार भूषण मापारी पाटील यांनी स्थानिक गावातील शेतकऱ्यांच्या समस्या सोडविण्यासाठी महसूल प्रशासनाच्या त्वरित कृतीमुळे ग्रामस्थांत समाधानाचे वातावरण होते. 8 ऑगस्ट रोजी खडेगाव येथील जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेत हा उपक्रम पार पडला. गावातील शेतकरी व गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. या शिबिरात PM किसान, श्रावणबाळ योजना, फळबाग लागवड, ID व आधार दुरुस्ती, रेशन कार्ड सुधारणा, वारस नोंद व आयुष्यमान भारत कार्ड, शेतरस्ते, आरोग्य सुविधा आदी योजनांच्या तक्रारीचे निवारण करण्यात आले. यावेळी तहसीलदार माननीय भूषण पाटील, नायब तहसीलदार माननीय डोळे, मंडळ अधिकारी माननीय येऊल, संजय गांधी विभाग आघाव सुधीर हनवते, तलाठी अंजनी खुर्द, डोईफोडे तलाठी खडेगाव, दादाराव साळवे तलाठी, तोंडे मॅडम तलाठी शिवनी पिसा, आगडते तलाठी ब्राह्मण चिकना, तसेच माननीय मधुर सानप सरपंच खडेगाव, देवीदास वायाळ, हनुमान नागरे ग्रामपंचायत सदस्य, प्रशांत सानप, भगवान सानप, भगवान वायाळ, प्रकाश डोईफोडे, कैलास भाऊ, राजू शेठ सानप, आकाश नागरे, विश्वास सानप, केदार फौजी, मोहसिन, राजू नागरे, निलेश नागरे, संजय सानप, पांडुरंग सानप, आकाश नागरे, बबन जाधव, समाधान जाधव व इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. maharashtranews24live प्रतिनिधी भानुदास पवार तसेच छायांकन प्रतिनिधी समाधान राठोड व मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
झालेलं आहे आणि व्यवस्थित निपटारा झालेला आहे.
ठीक आहे. आपण नंतर हां, आपलं का
धोंडू सानप. का हा सगळं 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 काम झालं.
या ठिकाणी जो आज उपक्रम राबवलेला आहे, तर या उपक्रमाचा जवळपास 90-95% तर आम्हाला फायदाच होणार आहे उपक्रमाचा आणि सर्व मंडळीच्या समस्या सुटल्या ठाई आहे, यात काही शंका नाही.
ठीक आहे, ठीक आहे. तहसीलदार साहेबसुद्धा आलेले आहे आणि त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया.
सर्वांना नमस्कार. आपण शासनानुसार छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर आपण प्रत्येक मंडळात त्रिमासिक पद्धतीने घेत असतो. मागच्या त्रिमासिकला आपण अंजनी या गावात घेतलं, यावेळेला आपण खडेगाव या गावात घेत आहोत. या शिबिराचं उद्दिष्ट हेच आहे की आपल्या शासनाच्या ज्या सेवा असतात गावात जाऊन शेतकऱ्यांना तिथे त्यांच्या सेवेचे समाधान करणं, त्यांचे काही ऑनलाईन कामं असतात, जसे रेशन कार्ड असतील, eKYC असेल, ॲग्रीस्टॅक ID काढणं असेल, तसे त्यांचे शेतरस्त्या संबंधित त्यांचे काही अर्ज असतील, हे सर्व घेऊन आम्ही त्यांचा पुढे प्रश्न निकाली काढण्यासाठी पुढे पाठपुरावा करत असतो. तसेच आम्ही या शिबिरामध्ये बाकी विभागाला यांनाही तसं पत्राने कळवलेलं असतं आणि त्या विभागामार्फत देण्यात येणाऱ्या सेवा, त्यांच्या योजना या बाबतीत शेतकऱ्यांचे व गावातील नागरिकांचे जे अर्ज असतात ते घेतले जातात आणि त्याप्रमाणे त्यावर पुढे कारवाई केली जाते. आणि या शिबिरात गावातील सर्व नागरिकांनी, गावातील सरपंच, तसेच सदस्य आणि नागरिक, शेतकरी बांधव उपस्थित राहिलेत आणि त्यांच्या जे काही समस्या असतील सोडवल्या आहेत, त्यांचे धन्यवाद मानतो. आणि शेतकऱ्यांना एवढंच मी सांगू इच्छितो की भविष्यात येणाऱ्या ज्या तुमच्या सर्वांच्या ज्या eKYC असतात, फार्मस्टॅक ID असतो, या तुम्ही अत्यावश्यकपणे काढून घ्या, जेणेकरून शासनाच्या ज्याही कृषी विभागामार्फत किंवा जे अनुदान असतं, मदतीचं अनुदान, ते तुम्हाला तात्काळ तुम्हाला मिळू शकतं. धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद साहेब. आज बोला, आज काय समाधान झालं या ठिकाणी जे
आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान या ठिकाणी राबवण्यात आलं. परवालाही या ठिकाणी राजस्व अभियान राबवण्यात आलं. त्या दिवशीसुद्धा भरपूर या ठिकाणी कामं झाली, परंतु काही लोकांची कामं अपुरी राहिली होती. त्यामुळं परत सर्व तहसीलचे कर्मचारी, पाटील साहेब असतील, डोळे साहेब असतील, आमचे हनवते साहेब असतील, डोईफोडे साहेब असतील, सर्वांनी इथं या ठिकाणी येऊन त्यांनी आजचा हा कार्यक्रम जो राबवला तो अत्यंत 100% यशस्वी झालेला आहे. मी माननीय पाटील साहेब आणि माननीय डोळे साहेब, सर्व जे महसूलचे जे काही कर्मचारी आहेत या ठिकाणी जे आलेत त्यांचे या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो.
ठीक आहे, आणखी कोणी बोलणार? बोला ना, किती आज किती झाले? किती झाले आज या ठिकाणी, म्हणजे किती लोकांनी?